राम राम मंडळी, हे बघा मी आणलेला आहे बाजारातून फणस, तोही कापा. आता तो कापायचा कसा, मी फर्स्ट टाईम कट करते. वास तर एकदम खमंग सुटलाय, काय सांगू तुम्हाला, एवढं खाऊ वाटतंय. चला तर मग आपण आज फणस कापूया आणि बघूया तरी कसं होतं. हे बघा, आपण मी पहिल्यांदा हाताला तेल लावलंय, कारण याच्यामध्ये चिकटपणा असतो आणि मी ज्या सुरीने कापणार आहे त्यालाही तेल लावलंय, जेणेकरून तो चिकटपणा इतर लागू नये, लागला तर निघावा. त्यानंतर मधोमध कट करते. हे बघा, अशा पद्धतीत मी कट केलाय, चारी बाजूनी करणार आहे, राऊंड शेपनी करणार आहे आणि थोडं कापल्यानंतर हे मी दोन्ही हाताने दोन भाग करणार आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढा चिकट आहे, कसा आहे, बाहेरून हा एकदम कठीण वाटतोय, कठीण म्हणजे टोकदार किंवा हे टोचतं, परंतु आतमध्ये हे सॉफ्ट असतं. आपली म्हण पण आहे बघा, माणूस नेहमी ना फणसासारखा असावं, बाहेरून काटेन आतून मऊशार. आणि खरंच हे बघा असं असतं, आतून मऊशार. आणि ह्याचा चीक पाहिलात का, जो चिकटपणा मी म्हणते तो हाच असतो. आता हे परातीला पण लागले पहा, आता हे धुणं खूप कठीण जाणार आहे, तरी देखील आता आपण पाहणार आहोत हे कसं करायचं. चारी बाजूने थोडे थोडे कट मारणार आहे आणि हा ओपन करणार आहे, जेणेकरून त्याचे जे मध्ये मऊशार जो काय बोलतात की त्याच्या बियांमध्ये असा लपलेला जो फणस आहे तो आपण काढणार आहोत अगदी अलगद अलगद अलगद. याचे दोन भाग केलेले आहेत बघा. आणि केल्यानंतर आणि हे सगळ्यांनी खावं, मोस्टली म्हणतात की ह्या हे थोडं उष्ण असतं किंवा जे ऑपरेशन झालेले असतात त्यांनी खाताना विचार करावा, तर हो हे खरं आहे. पण तरी देखील तुम्हाला जर ठाऊक नसेल तर तुमचे एकदा डॉक्टर असतील, फॅमिली डॉक्टर असतील, त्यांना विचारून फणस खायचा नाही खायचा हे ठरवा तुम्ही, ठीक आहे. आतून हा मऊशार भाग निघतोय आणि एक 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 मी फणसाचं असं गाभा बाहेर काढते कोईसहित, कोईच बोलतात याला, बियांसहित. या बियांचा यूज पण होतो बरं का. आपण कुकरमध्ये जर ह्याला एखादी दुसरी शिट्टी दिली आणि थोडंसं मीठ टाकलं तर हे याच्यामध्येही खूप प्रोटीन आहे, बऱ्याचशा गोष्टी मिळतात आपल्याला, जे ॲक्टिव्ह कन्स्टिट्युएंट म्हणतात तेही मिळतात. आता मी परत तेलाचा हात लावला आहे आणि आता मी सुरुवात करते एक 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 हा फणसाचे गरे काढायला. हे गरे पण खूप सुंदर आहे, सॉफ्ट आहेत, मऊ आहेत, हातातून पडूही शकतात, त्यामुळे अगदी अलगद काढावे लागत आहेत. आणि ह्या दशा आहेत ह्यांचा काही यूज होत नाही, त्या ह्या दशांमध्ये हे जे गर आहेत ते अलगद आपण काढणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीत मी एक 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 फणसाचा गरा बाहेर काढते आणि खूप छान वाटते, हातालाही मऊशार वाटतंय. <laughs> तुम्ही करून बघा, तुम्हाला पण भारी वाटेल. मी तर फर्स्ट टाईम करते, कारण मी घरी विचारलं हे करायचं कसं, काढायचे कसे, आत्तापर्यंत मम्मीने केले त्यामुळे मी करायची गरज नाही लागली. पण हे बघा, आणि हे आपले फायनली गरे बघा किती सुंदर दिसत आहेत.